जागतिक आरोग्य दिन दरवर्षी 7 एप्रिल रोजी साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटना WHO या संस्थेची स्थापना 1948मध्ये झाली आणि त्यानिमित्ताने हा दिवस पाळला जातो. या दिवसाचा उद्देश म्हणजे संपूर्ण जगभरातील लोकांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता वाढवणे आणि निरोगी जीवनशैलीचा प्रसार करणे. दरवर्षी या दिवसाची एक ठराविक थीम असते, जी एखाद्या महत्त्वाच्या आरोग्यविषयक समस्येवर प्रकाश टाकते. या थीम्सद्वारे सरकार, आरोग्य संस्था आणि सामान्य नागरिक एकत्र येऊन आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करतात. मागील वर्षामध्ये मानसिक आरोग्य, सर्वांसाठी आरोग्यसेवा, हवामान बदल यासारख्या विषयावर भर दिला गेला होता. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आरोग्य हीच खरी संपत्ती. निरोगी शरीर आणि मन हेच सुखी आणि यशस्वी आयुष्याचे खरे आधारस्तंभ आहेत. या दिवशी अनेक ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर, व्याख्याने, व्यायामाचे कार्यक्रम आणि जनजागृतीच्या मोहिमा राबवण्यात येतात. आजच्या धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष केले जाते. चुकीचे खाणे, व्यायाम अभाव, तणाव आणि प्रदूषण यामुळे अनेक आजार वाढत आहेत. जागतिक आरोग्य दिन आपणास आपल्या शरीराची आणि मनाची काळजी घेण्यास प्रेरणा देतो. योग्य आहार घ्या, व्यायाम करा, वेळोवेळी आरोग्याची तपासणी करा आणि तणाव टाळा. शेवटी एवढंच सांगता येईल की जागतिक आरोग्य दिन म्हणजे एक स्मरणपत्र आहे की आपण सर्वांनी मिळून निरोगी समाज घडवायला हवा. धन्यवाद.